कोर्टाचा नियम आहे, कायदा आहे, कोर्टाचा जी जी आर आहे का कुठल्याही पोलीस स्टेशन मध्ये, कुठल्याही प्रशासनिक शासकीय कार्यालयामध्ये तुम्ही कॅमेरा रेकॉर्डिंग करू शकता. तर इथं नाकार का? याचा अर्थ काय? याचा अर्थ असा आहे का त्या लोढा बिल्डरला वाचवण्यासाठी सर्व पोलीस प्रशासन आणि सर्व एसीपी, डीसीपी, सर्व पोलीस प्रशासन सर्व त्याला वाचवण्यासाठी अगदी जीवतोड प्रयत्न करत आहेत. आणि एका गरीबावर, एका शेतकरी गरीबावर त्याच्या डो डोक्याला गन लावून त्याची हत्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्या त्यांच्या मिसेसच्या, त्याच्या वहिनीच्या, त्यांच्या लोकांच्या, अगदी महिलांच्या अंगावर हात टाकलेले आहे, महिलांना खाली पाडू पाडू मारलेलं आहे. तरी पोलीस प्रशासन अगदी तेरा तारखेपासून आतापर्यंत कुठल्याही प्रकारचं कुठल्याही प्रकारची कायदेशीर कारवाई करत नाही. आणि उलट आज इथं अकरा वाजल्यापासून आम्ही इथं बसलेलो आहोत. पत्रकार असताना, कॅबिन मध्ये पत्रकार असताना त्यांनी स्वतः व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्याला विरोध केलेला आहे. आणि आता सुद्धा ज्यावेळेस एसीपी साहेब आलेले आहेत तिथं हिललाईन पोलीस स्टेशनला एसीपी साहेब आलेले आहेत. आम्ही हिललाईन पोलीस स्टेशन मध्ये तुम्ही आतमध्ये भेटायला या. मी सरांना सांगितलं, सर कॅमेरा चालू असू द्या, आम्ही दोन माणसं तुम्हाला भेटन भेटण्यासाठी येतो, तर परत आम्हाला भेटण्यासाठी नाकार दिला. यावरून तुम्ही लोकांनी याच्यावरून विचार करा, तुम्ही याच्यावरून विचार करा, याच्यावरून तुम्ही जागे व्हा. समाजावर केवढा अन्याय चाललेला आहे, किती अत्याचार करत आहेत. पोलीस प्रशासन सुद्धा पोलीस प्रशासन सुद्धा अन्याय अत्याचार करत आहे. पोलीस प्रशासन सुद्धा गरीबाला न्याय नाही, सामान्य जनतेला न्याय नाही. मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, पालकमंत्री साहेब, आम्ही केव्हापासून इथं तुमच्या न्यायाची प्रतीक्षा करतोय, आम्ही कधीपासून तुमच्या न्यायाची प्रतीक्षा करतोय. तुम्ही दीड हजार रुपये आम्हाला महिलांना देता. आज न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये इथं एखादी महिला, हे मुलं बाळा बघा, न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये या मुली, या महिलांच्या अंगावरती, या महिलांच्या अंगावरती साड्या उतरवल्या गेल्या, यांना महिलांना खाली लोळवण्यात आले. या महिला त्या न्यायाची प्रतीक्षा करतात साहेब. आणि पोलीस प्रशासन एवढा कसा भ्रष्टाचार झालेला आहे साहेब. हिललाईन पोलीस स्टेशन साठी आम्ही अकरा वाजल्यापासून न्याय मागतोय साहेब. अकरा वाजल्यापासून हे लोक आमची दिशाभूल करतात. आम्हाला कुठल्याही प्रकारचा आजपर्यंत आतापर्यंत न्याय मिळालेला नाही आणि आम्हाला इथं दडपशाही करण्याचा प्रयत्न करत आहेत साहेब.
गुन्हेगाराला वाचवण्यासाठी या ठिकाणी पोलीस प्रशासन सज्ज झालेलं आहे हे आता सांगितलेलं असताना देखील या ठिकाणी कसल्या प्रकारची न्यायाची प्रक्रिया आम्ही या ठिकाणी करू शकत नाही, कारण या ठिकाणी पीडित कुटुंबावर अन्याय करण्याचंच ठरवलेलं आहे या ठिकाणी.